नमस्कार मित्रांनो, तर उद्या पुणेमध्ये पोलीस भरतीच्या विरोधात आंदोलन होणार आहे आणि यासाठी kangane sir हे निघालेले आहे. तर हे आंदोलन कशासाठी आहे हे संपूर्ण मित्रांनो kangane सरांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ मित्रांनो तुम्ही आज शेवटपर्यंत पाहायचा.
पुण्याला निघालोय. महाराष्ट्रामधले असे भरपूर मुलं आहेत की ज्यांचं म्हणणं आहे भरती लांबल्यावर पुन्हा घेईल का नाही. नेमकाच एक कार्यकर्ता होता, म्हणला मी भरती देत नाही, पण तुम्हाला माहिती आहे हे सरकार ते सरकार ते आता मला शिकू लागला. म्हणलं प्रत्येकाचा फोन मी उचलत नाही म्हणून पोराला बोलायला लावत असतो. आता हा विषय पूर्व असा की इथं मुद्दा पावसाळ्याचा नाही आणि तुमच्या डोक्यात हा प्रश्न असेल की गव्हर्नमेंट भरती घेते का नाही किंवा सरकार बदलल्यावर काय, तर पहिले काय करा, हे भिकारचोट विचार डोक्यातले पहिले बाहेर काढा. हे जे भिकारचोट लोक डोक्यात विचार येतात ना आपल्या, असे बाहेर काढा. लक्षात घ्या की याच्या अगोदर फुल कोरोना कालखंड असताना kangane sir आंदोलन केलं बाळा, आणि एकदा नेटवर टाकून 188 कलम काय असते तिचा अभ्यास करा. विद्रोह रक्तात आहे, त्यामुळं सांगितलं मी की ही लढाई आपल्या प्रत्येक पोरांसाठी आहे. कळलं का? जरी गव्हर्नमेंटनं तुम्हाला वेळ दिला तर याच्यामध्ये जे पोरं SCBCचे असतील, जे पोरं वयवाढीचे असतील आणि त्यानंतर ज्या पोरांमध्ये 10-12 दिवसाचा फरक बी दिला समजा त्यांनी आता, पण पावसाळ्यामध्ये काय होईल पोरं, मी आवर्जून सांगायलो की जर समजा एखादं पोरगं आज 19 तारखेला ग्राउंडला गेलं तर त्यांनी काय सांगितलंय की वातावरण कोरड्या वातावरणात आम्ही काय करणार, भरती घेणार. आता कोरड्या वातावरणात आम्ही भरती घेणार असं गव्हर्नमेंटनं सांगितलंय. मग काय होईल नेमकं, ते गेलं त्या ठिकाणी पाऊस पडला आणि पाऊस पडल्यावर त्या पोराला वापस यावं लागलं, तर मग त्याचे 1-2 हजार रुपये त्याला जे खर्च येणार आहे तो कोण बाप देणार आहे, तो पैसा देणार कोण आहे, हा प्रश्न आहे का नाही? तुम्हाला काय वाटायलंय, जरासं तुला गोळा तो आउट ऑफ गेला, जरासं 100 मीटर बरोबर आहे, तर केळ्या तुला वाटायलंय की भरती पुढे गेल्यावर मोह कसं होईल? एवढे 5-6 वर्ष तू काय झक मारली होती आणि तू काऊन नाही लागला मग, है ना? त्यामुळं हे असे भंगिरे प्रश्न मला कॉल करून विचारायचं नाही पहिले, नाही तर तू हा पत्ता काढून तो हा कार्यक्रमच करून टाकीन मी. सर्वात महत्वाची गोष्ट आहे, ते सहज शर्टिंग करणारे नवे या फील्डमध्ये क्लास घेऊन उतरणारे, स्वतःला प्राध्यापक नाव पुढे लावणारे, त्या मास्तरामध्ये आणि विठ्ठल kangane सरमध्ये लय मोठा फरक आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या 90% पोरांचं म्हणणं आहे की बाबा पावसाळ्यात भरती नको, तर 90% पोरं एकत्र आले तर पुढं काहीतरी चांगलं होईल. पण तू एकटा जरासा काय गोळा तो पुढे गेला आणि लेखीला तुला याचे त्याचे झक मारून जरासे 2-4 गणित शिकून तुला मार्क पडत असेल, तुला वाटत असेल की मायामुळं बरोबर होतंय, तर ते कुठेतरी चुकायला बाबा तू. तर ते काय बाकीचे मास्तर समजले का तू कॉल केला, नाही सर मग भरती पुढे गेल्यावर कोण घेईल, मग बाप घेईल, है ना?
अरे विषय महाराष्ट्र सरकार बेजार आहे, कळलं का? त्या लोकसभेमध्ये नेमकाच कार्यक्रम असा झालाय, त्यांना आपल्या मागण्या मान्य कराव्या लागतील. पण तुमच्यातच काही भिकारचोट असतात, एक बाजू ही घेतात एक बाजू ती घेतात, म्हणून तर आपण एकत्र आलो नाही आतापर्यंत. मग आतापर्यंत पेपर फुटल्याच्या नंतर तू बायल्यावाने घरात बसला, तुया धमक नव्हती, तू तिथंच राहिला. कोणी चांगलं करायला त्याला तू डायला घालायला पुन्हा. तर आपली लायकी, आपण कोण आहेत अरे तेवढं पाहायचं आणि बोलायचं, कळलं का? त्यामुळे नेक्स्ट टाइम कॉल पोराच्या नंबरवर केला तर तुला रिप्लाय चांगल्या भाषेत भेटल, मला बोलायची गरज नाही. 2000 पोर असतात माझ्याकडे. हा, कळलं का? त्यामुळं तुमचं काम आहे महाराष्ट्रातल्या बाकी गोरगरीब पोराचा विचार करा, स्वतःचा नका. महान समाज सुधारक विचारवंताचे नावं घेतो ना आपण, तर केल्यावर थोडं आपल्या अंगात का आहे पांजर असं आपल्याला कळायला पाहिजे बाबा. त्या पोरांचा अन्याय व्हायला, पोरग बेजार आहे. आता त्या सिंधुदुर्गच्या ग्राउंडचा व्हिडिओ आलाय, तिथं तू डुकर तोंड्या पळणार कसा रे? त्या ठिकाणी पळणार कसा तू? मग त्या ठिकाणी तू भरती देणार कशी? त्या ठिकाणी पळणार कसा? हा, याचा विचार कर ना. त्या बाकीच्या पोरांचा विचार करायचा. महाराष्ट्रातल्या अनेक पोरांचा आणखी ग्राउंडमध्ये त्या हॉल तिकीटमध्ये बदल केला नाहीये, त्याच्यात वांदे आहेत. 19 म्हणल्यावर उद्याचा फक्त दिवस बाकी आहे. कधी कधी हे करणार ते पोरं, कधी बदलणार, हॉल तिकीट कधी चेंज होणार? त्याच्यानंतर त्याला त्या ठिकाणी पावसाळ्यात तो तिथं नेमका गेला, पाऊस पडला, त्याला घरी पाठवलं. तर घरी पाठवल्यावर त्याला जायचे सिंधुदुर्गला समजा 3000 रुपये लागले, तर तो 10 दिवसांनी त्याला टाइम भेटला, तर त्याचे 3000 रुपये देणार कोण? पुन्हा गेला, पुन्हा जरासा पाऊस पडला, ते म्हणले कोरडं वातावरण झाल्यावर या, आणि अशातच गेले 4 वर्ष. तर मग काय करायचं? प्रत्येकाचा मुद्दा, प्रत्येकाचं मन, प्रत्येकाचं दुःख जरासं लक्षात घ्या ना. का मोह चांगलं व्हायला म्हणजे समाज गेला चुलीत, बाकीचे गेले चुलीत, फक्त मोह मयाशी मतलब यार तू कलेक्टर बिलेक्टर होणार नाही ना. हा, आपले दिवस चांगले येण्यासाठी लोकांचं चांगलं स्वतःला. आई शपथ सांगतो, काही धतुरा आम्हाला येत नव्हतं, कॉपी सेंटरवर पास झालेलो मी. कळलं का? पोरायनं आपली भूमिका, आपल्याला काय येतं हे स्वीकारलं नाही, आपलं मन स्वीकारलं म्हणून महाराष्ट्रातले लेकरं मानतात. त्यामुळे ती गोष्ट लक्षात घ्या ना. विचार तुम्ही सदैव डोक्यात ठेवा. पुण्याला यायलोय, विषय तिथं भरतीच्या पोराचा असेल, सोबत वयवाढीचा असेल, SCBCचा असेल, किंवा या भरती प्रक्रियेत काय नवीन गाईडलाईन आहेत, सरकार काही विचार आपला करते का याचा असेल. पण आज समजा आपण ठरवलं किंवा सरकारनं हे ध्येय धोरण घेतलं, आपण गपचीप गिळून बसलो, तर पेपर फुटीमध्ये पुन्हा आपले पोरं एकत्र येणार नाहीत. म्हणजे तलाठी, ग्रामसेवक, लिपिकमध्ये अनेक ठिकाणी अशा गोष्टी झाल्या, त्याच आपल्या पदरात येतील आणि तिथं आपलं नुकसान होईल. पण आपली एकी दिसणं गरजेचं आहे. त्या एकीसाठी सदैव पोरांसोबत आहे. पुण्याला यायलोय, संध्याकाळी 9 वाजेपर्यंत पुण्यात असेल आणि उद्या भेटणार मी सकाळी तुम्हाला 9 वाजता तुमच्या त्या ग्राउंडवर. ओके, महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. तुम्ही जे काम करता, जो लढा देतात, त्या लढ्याला देखील यश येवं यासाठी शुभेच्छा. चला थांबतो, संध्याकाळी पुन्हा एकदा लाईव्ह येईल.
ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलेला. kangane सरांना सपोर्ट करा, जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी तुम्ही हजर राहायचं. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.